तुम्ही पाहू शकता, आज जनुना या गावामध्ये पोळाचा सण शेतकऱ्यांचा खूप अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम करण्याचा चालू आहे. तर आपण लोकांचा मन भाव पाहू, काय वाटते, कसं वाटत आहे म्हणून. तर पाहू शकता, आज गावातले गोंडूभाऊ येवले तसेच आमचे काका दोन शब्द सांगतील.
आज जनुना येथे पोळाचा सण साजरा करण्यात येत आहे आणि मोठ्या उत्सवानं पूर्ण गाव एकत्र येऊन सन्या हा पोळाचा सण साजरा करत आहे. आणि आमच्या खेड्या भागामध्ये मोठे एकत्र येऊन सन्या एका जुटीनं हा सण साजरा करतात आणि दरवर्षीप्रमाणे जनुनाचा हा पोळा शांततेतच पार पडत आहे आणि शांततेत पार पडीन असं मी सगळ्या गावकरीच्या वतीनं असा जाहीर करतो. आणि दरवर्षी असंच एकत्र येऊन सन्या पोळाचा सण साजरा करावा अशी मी गावकऱ्यांना विनंती करतो.
आणि साहेबराव मामा आणखी सांगतील दोन शब्द.
आज शेतकऱ्याचा मोठा उत्सवाचा दिवस आहे. वर्षभर बैल शेतीत राबतो आणि त्या बैलाची आजच्या दिवशी महादेवाची पूजा करून महादेव समजून त्या नंदीची पूजा करत असतात. अशी जुनी परंपरा चालू आहे. त्यानुसारच आज आमच्या गावात मोठ्या संख्येनं इथं बैलाचा पोळा भरलेला आहे आणि सजून धजून नैवेद्य खाऊ घालून असे नंदीला इथं आणलेल्या, नंदी म्हणजे देव, अशा प्रकारचा आमच्या इथं फार मोठ्या थाटात बैलपोळा भरलेला आहे. तसं शांततेत होत आहे आणि आमच्या गावात अशी जवळपास 100 ते 150 जोडी निघते असा अंदाज आहे आमचा. दरवर्षी आमच्या मोजमाप होत असते, तर त्या मोजमापामध्ये तर 100-125 जोडी येत असते. अशा प्रकारचा आमच्या गावात शांततेत पोळा चालू आहे.
काकाची जोडी आहे, तुम्ही पाहू शकता काय अतिशय त्याच्यावर झूल टाकलेली आहे, काय त्याचे सोंडे, वा वा. काय म्हणतो जोडी?
हे माझी जोडी 1 लाख रुपयाला आणलेली आहे आणि दर तिच्यावर जवळपास आम्ही साजच 30 एक हजार रुपयाचं टाकत असतो. दरवर्षीप्रमाणे असाच आम्ही सजावट करत असतो आणि असाच आमचा आला पोळाचा सण साजरा व्हा असा महादेवाला विनंती करतो आणि माझे शब्द समाप्त करतो.
आणि आणखी तुम्ही पाहू शकता, नऊ युवा यांच्याशी आपण बोलू, त्यांना कसा वाटत आहे पोळा सण.
देवा घे.
तर तसेच न्यू युवा तसेच ग्रामपंचायत सदस्य.
नंदी नाचतो, हरी बोला. मायेचा एक लागान बघता रे माझ्या बहिणीचा पंडित, बहिणीचा पंडित आला चवऱ्या ढोंढत. हरी बोला.
हॅलो, ग्रामपंचायत जनुना येथून ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील. आमच्या गावामध्ये सार्वजनिक पोळा निमित्त सर्व गावकरी लोकांना हार्दिक शुभेच्छा व सर्व बैलजोडी मालकांना बी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. जनुना ह्या गावामध्ये पारंपरिक अनुसार पोळ्यानिमित्त सर्व गाव मिळून आम्ही पोळा सण साजरा करतो आणि गणेश उत्सव बी साजरा करतो. त्याबद्दल माझ्याकडून व सर्व गावाकडून मी जनुना वासियाकडून हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद. पोळाचा सण साजरा होत असताना दरवर्षीप्रमाणे आमच्या गावामध्ये आमचे मित्र आणि पथरोड पोलीस स्टेशनचे शिपाई जाधव साहेब हे दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा जनुनाच्या पोळामध्ये सामील झालेले आहेत. आणि साहेब, तुम्हाला एक सांगू इच्छितो, जनुनाचा पोळा दरवर्षीप्रमाणे शांततेनं पार पडते आणि पार पडणार असं तुम्हाला ग्वाही देतो.
परिषदाचे अध्यक्ष हे आणखी आपल्याला दोन शब्द सांगतील.
आपल्या इथं आज जनुना येथे पोळा साजरा होत आहे. तरी आमच्या गावाच्या जुन्या पारंपरिकनुसार महादेवाचे गाणे आणि तसेच आमच्या गावात नवयुवक मंडळ आणि यांना जे पहिले पारंपरिक जे आपले पोळा होते, हा सण बा कंटिन्यू लक्षात राहायला पाहिजे. त्यामुळं आमच्या इथं आज पोळा एकदम चांगल्या पद्धतीने होत आहे. असं हे सगळ्या गावकऱ्यांचं एक चांगला उत्साह आहे आणि एका जुटीने पोळा करतात. आणि एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि याच्यानंतर काही सांगू शकत नाही.
धन्यवाद. बाकी तुम्ही पाहू शकता नवीन युवा मुलांचा काय उत्साह दिसत आहे याच्यामध्ये. आणि ते पोवाडा हे म्हणतात आणखी ते आपण ऐकू. कॉम्पिटिशन लावलेलं आहे. हे नवयुवा आहेत आणि त्या साईडले वरिष्ठ लोक आहेत. तर आता पहा तुम्ही, यांचा पहिले एक पोवाडा घेऊ आपण, त्याच्यानंतर त्याचा घेऊ. तर चला, चालू करा.
आंब्याले आला, आंब्याले आला वर गा. आंब्याले आला, आंब्याले आला, करतो नवस. नमो पार्वती हर हर.
आणखी वरिष्ठ लोकांचा एक पोवाडा आपण न्यू लोक यांचा पाहिलेला आहे, आता यांचा पाहू शकता. आपण चालू करा.
अन आंब्याची सावली गा, त्या बघता रे मायाची चिवरते गेली, लेकीच्या जीवासाठी असं म्या जवायाची केली.
गिरजाबाईची
सव्वाशे शेलात बाईची कंबर नाजूक, कंबर नाजूक, मिऱ्या पडल्या 100.
गिरजाबाईची साडी गा, त्या बघता रे मायाची चोऱ्या येलाची, सन्माना गुपली जाई जुईच्या फुलाची. संभा संभा करतो गा या भोले रे नाथा, संभा मोठा फंदी केळीच्या पानावर नाचविला नंदी. अरे बोला. सकाळच्या पायरी गा त्या बघता रे माया सूर्य उगयला बाग, केळीच्या पानावर लैऱ्या मारे डोम्या नांग.
आणि आणखी तुम्हाला मी जोडी दाखवतो, किती अतिशय सुंदर त्यांचा श्रृंगार केलेला आहे.
त्या बघता रे मायाच्या पानाले चंदन, चौऱ्याच्या गोडावर सोडो कपाते बंधन.
बेला फुलाचा हार अन पार्वती टाके शंकराच्या गळ्यात. आंब्याले आले दोष, गिरजाले नवस, गिरजाले दिवस. चालाले काया पोटाचे गोऱ्या पोटाचे. आणि देवा रे माया संभा मोठा फंदी, कोराळाचा झाडी पवा त्यानं नेला पाळाच्या मंदी. अन मायेचा एक लागा या बघता रे माया बहिणीचा पंडित, बहिणीचा पंडित आला चवऱ्या ढुंढीत.
अन
सांडली से सुपारी, सांडली सुपारी, पौवा उठला दुपारी. या बघता रे माया सांडली खाकस, सांडली खाकस, पवा चालला हसत. याच धन एक लाल दे जो पोटीन माया मला ले राखन. नांद देते शंकाच्या नांदान पवा गुजरत येते.
तर तुम्ही पाहू शकता, ह्याचा पिवळा कलरचा तुम्हाला दिसत आहे, याला काहीतरी असा घाट म्हणतात आणि पोळ्यामध्ये सगळ्यात महत्वाचा याला मानलेला जातो. आणि हा आता आरती झाल्यानंतर हे सर्वजण आपल्या आपल्या घरी नेतात. तर आता आपल्याला विचारू आपण यांचं काय महत्व आहे.
याचं सर्वात महत्वाचं काम म्हणजे हा घाट जो आहे, जसा आपण नवरदेवाले हळद लावतो त्या प्रकारचं हे आहे.
हो. हो.
परंतु सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या घाटापासून आम्ही जेव्हा फेकतो तो झेललेला घाट आणि उरलेला समजा वाटून देतो, तो घाट प्रत्येकाला आपापल्या घरी ठेवा.
हो. हो. हो.
आणि तो बैलाची जी बिमारी येते, घाट सर्प म्हणतात त्याला, घाट सर्प, त्या घाट सर्पासाठी अतिउत्तम रामबाण औषध याची बनते.
हो. घाट. हो.
कारण हा जेव्हा तयार केला जाते तेव्हा सर्व त्याचं साहित्य असते, ते तुम्हाला माहिती नाही, आम्हाला माहित आहे ते काय काय.
हो. हो. हा, बरोबर.
तर त्याच्यासाठी हा प्रत्येकानं भेटलेला घाट हा जपून ठेवायला पाहिजे, वाळू घालून एखाद्या शिशीत किंवा
घरी आपले सुख सुर चांगलं ठेवलं पाहिजे याला.
आपल्या घरी असो या बाहेर कुठे.
तर पाहू शकता या घाटचं किती मोठं हे आहे, इतिहास आहे, ते आपल्याला माहित नसते, पण आता पहा तुम्ही या वरिष्ठ लोकांपासून आपल्याला माहित पडलं. तर पहा एकदम जेव्हाही आपलं पोळामध्ये असतं तेव्हा आपल्या घरी जपून घेऊन जावं. तर आता आरती होणार आणि आरती पहा. जय गणेश देवा, माता जती पार्वती पिता महादेवा, माता जती पार्वती पिता महादेवा.
दयावंत चार भुजाधारी, एकदंत दयावंत चार भुजाधारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जती पार्वती पिता महादेवा, माता जती पार्वती पिता महादेवा. आक दिया कोढ़िन को पाया, को आक दिया कोढ़िन को पाया, बांझन को पुत्र दिया निर्धन को माया, बांझन को पुत्र दिया निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, जती पार्वती पिता महादेवा, माता जती पार्वती पिता महादेवा. और चढ़े मेवा, चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, रवन का भोग लगत संत करे सेवा, रवन का भोग लगत संत करे सेवा. गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जती पार्वती पिता महादेवा, माता जती पार्वती पिता महादेवा. की लाज रखो शंभु सुतधारी, कामना को पूर्ण करो जगत बलिहारी, कामना को पूर्ण करो जगत बलिहारी. जय गणेश जय गणेश देवा, माता गणेश देवा, पार्वती पिता महादेवा, माता पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश देवा, माता जती पार्वती पिता महादेवा, जती पार्वती पिता महादेवा. शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू.